Political कट्टाकडून आपणास व आपल्या परिवारास नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष सुखसमृद्धीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार, आपण बघत आहात political katta. मित्रांनो, व्हिडिओचं नेमकं कारण म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा gadchiroli दौरा. दौऱ्याचं नेमकं कारण म्हणजे काही विकास कामांची उद्घाटने व नक्षलग्रस्त भागाची पाहणी. त्यात सर्वात महत्त्वाचं विकास काम म्हणजे गट्टा वांगेतुरी अतिदुर्गम भागात रस्ता व पुलाचं उद्घाटन हे मुख्यमंत्री करतील. त्यासोबतच याच भागात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पहिल्यांदा बस सेवा ही सुरू करण्यात येणार आहे. सुरजागड व कोनसरी प्रकल्पाचा विस्तार होणार आहे. याच प्रकल्पाची पाहणी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करतील. gadchiroli जिल्ह्याचा पालकमंत्री व्हावे अशी त्यांची इच्छा आहे, ती त्यांनी उघडपणे बोलून दाखवली होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जर मान्यता दिली तर आपण हे पालकमंत्री पद स्वीकारू अशी त्यांनी इच्छा देखील दर्शवली आहे. गडचिरोलीत विशेषतः कोनसरी भागात स्टील पॉवर प्लांटची उभारणी करू ही अशी घोषणा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली होती. याची पाहणी देखील ते करतील. याच प्रोजेक्टमुळे गडचिरोलीला एक नवीन दिशा मिळेल व गडचिरोलीचा विकास व स्थानिकांना रोजगार हे या माध्यमातून मिळण्याची आशा देखील मुख्यमंत्री यांनी दर्शवली होती. gadchiroli हा नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. संपूर्ण महाराष्ट्रात व देशात गडचिरोलीची नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून ओळख आहे. याच अनुषंगाने या दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत काही माओवादी व नक्षल कमांडर्स हे शरणागती घेणार आहेत.